प्रश्न आहे, कारण 50-50 हजार ग्रॅच्युटी संपेल, मग सातव्या वेतनाचं काय? मी सोमवारी त्यांच्याकडे मागणी करणार आहे की सातव्या वेतन आयोगाची जी रक्कम उरलेली असेल त्याच्यावरती वेगवेगळ्या हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, शासनाचे जे नियम आहेत त्याच्यानुसार त्याच्यावरचा इंटरेस्ट मिळाला पाहिजे आम्हाला. हां, तुम्ही पैसे तुम्हाला जेव्हा तुमची कॅपॅसिटी येईल तेव्हा द्या, पण व्याज तरी आमचं पहिलं चालू झालं पाहिजे त्याच्यावर. आणि ते जे आहे ते ह्या 50,000च्या सोबत, त्या पेन्शन सोबत ते तुम्हाला मिळाले पाहिजे. कुठले सातव्या वेतन आयोगाचे ते पैसे कसे देणार त्याच्यावरती सध्या त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. सातव्या वेतन आयोगाचं जे काही डिफरन्स आहे त्याच्यावरचा निर्णय ते काय करतात, कसे देणार, देणार की नाही देणार, किंवा व्याज देत आहेत का 2,000चे 10,000 करतात, ते सोमवारी 3 वाजता ठरेल मीटिंगमध्ये, फायनल तेव्हा होईल. त्यामुळे आपण काय केलं आता की
त्यावेळी सुरुवातीलाच त्यांनी 50,000 देतो हे पहिल्या झटक्यामध्येच त्यांनी मान्य केलं. पण आम्हाला 50,000 नको आहेत, आम्हाला आमचे पूर्ण देणं द्या, निदान 50% तरी देणं द्या तुम्ही आजच्या घडीला. कारण की आज जर आपण पाहतो तर जे आपल्यासाठी आंदोलन करताय, उपोषण करताय, त्या आंदोलनकर्त्यामध्ये बऱ्याच जे आंदोलनकर्ते त्यांचं वय 70पेक्षा जास्त आहे. तर आम्ही हे विषयी देखील त्यांच्यासमोर निदर्शनामध्ये आणलं की जर तुम्ही हप्ते आणि देणार असाल तर हे हप्ते घेण्यापुरता तो माणूस पण जिवंत असला पाहिजे आणि त्याला ते पैसे मिळाले पाहिजे. ज्या माणसाने या महापालिकेसाठी रक्ताचा चीज केलं त्या माणसाला न्याय मिळवण्यासाठी आणि याच्यावरती पूर्ण डिस्कशन करण्याकरिता, पूर्ण संवाद आपल्यासोबत संवाद साधण्याकरिता त्यांनी आपल्याजवळ वेळ मागितलेला आहे आणि सोमवारची आपल्याला वेळ दिलेली आहे. सोमवारच्या दिवशी आपण 7व्या वेतन आयोगासंदर्भातले जे आपले निधी आहे ते देणार.
त्यांचं म्हणणं आहे की ते जर पैसे आम्हाला आले तर आम्ही मोठी अमाऊंट पण एक साथ आम्ही देऊ शकतो. त्यामुळे